तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
मुन्सिपल शाळेच्या पॅसेजचे झाले गोट्यात रूपांतर. अनेक वर्षापासून निपाणीतील भटक्या जनावरांचा प्रश्न तसाच खोळंबला आहे. ही भटकी जनावरे कुठे वाटेल तिथे शिरतात, भर रस्त्यात ठाण मांडून बसतात. अनेक वेळा या जनावरांनी रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना जखमी देखील केलं आहे. अशा हल्ल्यामध्ये एका स्त्रीने आपला जीवसुद्धा गमावला आहे. तरीही नगरपालिका प्रशासन या गंभीर समस्येकडे कानाडोळा करत आहे. या भटक्या जनावरांची सोय गोशाळेत करणं आवश्यक आहे. मात्र प्रशासनाकडून याची कोणतीच दखल घेण्यात आलेली नाही. सध्या पावसाचे दिवस सुरू असून भटकी जनावरे आसरा शोधण्यासाठी या शाळेच्या परिसराचा वापर करत आहेत. या ठिकाणी KPS school, प्राथमिक कन्नड मीडियम स्कूल, प्राथमिक मराठी medium school, CMC English medium school, Kannada व मराठी मीडियम हायस्कूल तसेच महाविद्यालय असून शाळा परिसरात जनावरे बिनधास्त फिरत आहेत. नर्सरीपासून ते महाविद्यालयातील मुलांपर्यंत विद्यार्थी येथे शिक्षण घेण्यासाठी येतात, खेळतात. अशावेळी काही घटना घडून मुलांच्या जीवावर बेतलं तर याला जबाबदार कोण, असा संतप्त सवाल पालकांमधून विचारण्यात येत आहे. जनावरांच्या वास्तव्यामुळे शाळेला गोठ्याचं स्वरूप प्राप्त झालं असून शाळेतील आया व शिपायांना गोठा स्वच्छ करण्याचं काम करावं लागत आहे. या जनावरांचा प्रश्न लवकरच निकाली काढून शाळा व विद्यार्थ्यांना मोकळा श्वास घेता यावा यासाठी नगरपालिकेने लवकरच पावले उचलण्याची गरज आहे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.